नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, घेतले 7 मोठे निर्णय, 3 सप्टेंबरपासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ एकत्रित जमा झाले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून ही नोंदणी पुढेही कायम सुरूच राहणार आहे. मात्र ज्या महिन्यामध्ये नोंदणी होईल त्याच महिन्यापासून त्या महिलेला लाभ मिळेल. आतापर्यंत 70 ते 75% महिलांची नोंदणी झाली असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा, केंद्र सरकार देशातील गरजूंना रेशन कार्डद्वारे मोफत रेशन देते. यामध्ये शिधापत्रिका धारकांना मोफत तांदूळ दिला जातो. मात्र त्यात मोठा बदल करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. मोफत तांदूळ देण्याऐवजी आता इतर 9 जीवनावश्यक वस्तू देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाल्यांचा समावेश आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यातील पोलीस पाटील यांच्या प्रलंबित 4 महिन्यांच्या मानधनाचा विषय मार्गी लावण्यासाठी येत्या 2 सप्टेंबर रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिली. तसेच सेवानिवृत्तीचे वय 65 वर्षे करण्याच्या मागणीबाबतही राज्य शासन सकारात्मक निर्णय घेईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. JEEची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासासाठी वेळ मिळावा. ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता 12वीत कमी गुण मिळालेल्यांना श्रेणी सुधारण्याची संधी मिळावी. पुढील शिक्षणाच्या प्रवेशासाठी कोणतीही अडचण येऊ नये म्हणून आगामी परीक्षा नेहमीपेक्षा 10 दिवस अगोदर घेण्याचा निर्णय बोर्डाने घेतला आहे. त्यावर 23 ऑगस्टपर्यंत हरकती सूचना मागवल्या होत्या. अंदाजे 10,000 पर्यंत हरकती प्राप्त झाल्या असून बोर्डाकडून पुढील 10 दिवसांमध्ये वेळापत्रक अंतिम केले जाणार आहे. तूर्तास 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च तर 10वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात घेण्याचे नियोजित आहे. त्यानंतर राज्याच्या राजकारणातली मोठी बातमी. राज्यातील 2 मोठे पक्ष फुटल्यानंतर दिवंगत विनायक मेटे यांची शिवसंग्राम संघटना फुटली आहे. शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष तानाजीराव शिंदे बाहेर पडले आहेत. तानाजीराव शिंदे स्वतःची नवीन संघटना काढणार आहेत. शिवसंग्राम संघटनेतील हजारो कार्यकर्ते आता तानाजीराव शिंदे यांच्या संघटनेसोबत जाण्याच्या तयारीत आहेत. रायगडावर जाऊन तानाजीराव शिंदे यांनी कार्यकर्त्यांसह शिवरायांचे दर्शन घेतले. तानाजीराव शिंदे उद्या रविवारी नवीन संघटनेची घोषणा करणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. आम्ही केवळ लाडकी बहीण योजनेवरच थांबलो नाही, तर ज्या गरीब मुली शिकू शकत नाही त्यांच्यासाठी योजना आणली. 50% शुल्क भरू शकत नसल्याने काही मुलींनी जीवन संपवलं. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मुली जीवन संपवत असतील तर या अर्थमंत्रीपदाला काय चाटायचं? सत्ता येत राहील, जात राहील, माणूस जगला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार UPS या वर्षी मार्चपासून लागू होणार असून त्याचा लाभ राज्य सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ यावर्षी नोव्हेंबरमध्ये संपत असून विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे.